नमस्कार मंडळी, KK स्पाइसमध्ये आपले सर्वांचे खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल अशी पावभाजी. तर यासाठी इथे मी 2 मोठे बटाटे, 1 फ्लॉवर, पाव किलो फ्लॉवर आणि मटार कुकरला घालून छान असं शिजवून घेतला आहे. तो आपला शिजून रेडी आहे. तोपर्यंत इकडे मी एका मोठ्या भांड्यामध्ये आधी 1-2 चमचे बटर टाकून त्याच्यामध्ये 4 चमचे तेल मिक्स केलं आहे. बटरने दिलेली फोडणी भाजीला वेगळीच चव आणते. आता बटर ही छान वितळलं आहे. आता याच्यामध्ये घालू आपण एकदम बारीक चिरलेला कांदा आणि हा कांदा आपल्याला एकदम लालसर होऊसपर्यंत त्या तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांदा असा चांगला लालसर होण्यासाठी चांगले 1 ते 2 मिनिटं जातात. हा बघा, असा कांदा लाल झाल्यानंतर ह्याच्यात टाकायचा आहे बारीक चॉप केलेला टोमॅटो. टोमॅटो सुद्धा छान आपल्याला ह्याच्यामध्ये गळू द्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजतानाच यामध्ये टाकले आहे आपण शिमला मिरची. एक बारीक मीडियम आकाराची शिमला मिरची मी इथं बारीक कट करून घेतलेली आहे. त्याच वेळेस आपल्याला इथे टाकायचं आहे अद्रक लसूणची पेस्ट. आता हा कांदा, टोमॅटो हे सर्व छान आपलं भाजून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकूया 2 मोठे चमचे पावभाजी मसाला आणि 2 मोठे चमचे लाल काश्मीरी पावडर. आता याने काश्मीरी पावडरने आपल्याला आपली भाजी लालसर दिसायला मदत होईल. लहान मुलं खाणार आहेत त्यामुळे बेतानच मी तिखट पण घातलेलं आहे. आता स्मॅश केलेली सर्व भाजी या भाजून घेतलेल्या मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. आपण स्मॅशरने सर्व भाज्या स्मॅश केल्या होत्या, तरी सुद्धा याच्यामध्ये घातल्यानंतर जर का भाजी आपल्याला मोठी कुठं दिसत असेल तर ती चमच्याच्या साहाय्याने अशी स्मॅश करून घ्यायची आहे. आहा, सुगंध तर मस्तच येतोय. आता बघा, सगळं मिक्स झाल्यानंतर वरतून टाकूया ह्याच्यासाठी कोथिंबीर. छान कोथिंबीर घातल्यानंतर भाजीला परत 1 ते 2 मिनिटं असं मसाल्यामध्ये छान शिजू द्यायचं आहे. याला कन्सिस्टन्सी हवी तशी तुम्ही थोडीशी पातळ करू शकता. मला इतकीच हवी आहे म्हणून मी एवढी घट्ट आणि पातळ मीडियममध्ये ठेवली आहे. रेस्टॉरंट स्टाईल अजून चमचमीत बनवण्यासाठी मी इथे परत एकदा बटरची फोडणी देणार आहे. तर यासाठी मी 1 चमचा बटर घेऊन त्याच्यामध्ये 1 चमचा पावभाजी मसाला आणि 1 चमचा लाल तिखट घातला आहे आणि हे सर्व परत आणि असं फोडणी देऊन परत मिक्स करत आहे. आहा, बटरच्या फोडणीमुळे भाजी आणखीनच चमकदार आणि चमचमीत दिसायला चालू होते. बघू शकता, भाजीला एक वेगळीच चमक आली आहे. ही अशी गरमागरम फुल बटर लोडेड भाजी गरम गरम पावासोबत खायला खूपच मजा येते. काही ठिकाणी ही अशी भाजी पावामध्ये भरून आणि परत बटरमध्ये छान असे भाजून हे पाव देतात, अशी पावभाजी खातात. तर काही ठिकाणी पूर्णतः पावभाजी वेगळी आणि गरम केलेले पाव वेगळे असे करतात. हे बघा, मी या पद्धतीने पूर्ण भाजी बटरमध्ये परत एकदा फोडणी देऊन प्लेटमध्ये सर्व केली आहे गरम गरम भाजी. आता त्याच पॅनमध्ये भाजीचा मसाला न काढता त्यातच परत बटर टाकून मी पाव पण भाजून घेणार आहे. पावाला पण असा भाजीचा मसाला लागला की पाव सुद्धा छान लागतात. आता पावाला सुद्धा मी दोन्ही बाजूने बटर लावून पाव सुद्धा पूर्णपणे बटर लोडेड करून घेणार आहे. पाव सुद्धा असा चमचमीत दिसतो आहे. दोन्ही बाजूने बटर लावल्यामुळे पाव सुद्धा खरपूस भाजला जातो.
भाजी करताना जर तुमच्या मनात इच्छा प्रकट झाली असेल ना की चमचमीत पावभाजी खावी अशी, तर चला तर मग पटकन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही भाजी अशी करून बघा. ही पूर्ण बटर लोडेड पावभाजी घरच्या घरी अगदी काही मिनिटात, कमी वेळात, कमी साहित्यात होणारी पावभाजी तुम्ही नक्की करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीसाठी कमेंट करा, लाईक करा आणि शेअर जरूर करा. तोपर्यंत धन्यवाद. स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.